MIDC police station गुन्हा रजिस्टर नंबर व कलम 403/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 118, 352, 351, 2(3) प्रमाणे गुन्हा घडता तारीख व वेळ दिनांक 1/5/2025 रोजी पहाटे 1च्या सुमारास नीलमनगर भाग 3, मजरेवाडी, सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक 2/5/2025 रोजी 12 वाजून 57 मिनिटाला. फिर्यादीचे नाव साईनाथ नागनाथ कॅथम, वयवर्ष 32, राहता नीलमनगर भाग 3, मजरेवाडी, सोलापूर. आरोपीचे नाव रविकुमार रायेशान अखेल, राहता नीलमनगर भाग 3, मजरेवाडी, सोलापूर. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी येथील फिर्यादीचे भावजी यातील आरोपित यांनी फिर्यादीच्या बहिणीसोबत भांडण करत असल्याने त्यास फिर्यादी हे विचारणेसाठी गेल्यावर त्यांनी फिर्यादी शिवीगाळ करून घरातील पखडणे डोक्यात व कानाजवळ मारून जखमी करून दमदाटी केली आहे. म्हणून तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल 693 शिंदे हे करीत आहेत.